आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण. लोकाच्या लेकी बा माहेरी, लेकी बा या माहेरी. माझी बाळाई सासरी, माझी बाळाई सासरी. अरे तू सोपान रे बाळा, अरे तू सोपान रे बाळा. जार बाळी आणायाला, जार बाळी आणायाला. कर ताणियाच लाडू, कर बुकईच लाडू. कर बुत्तीनी भाकरी, जातो बाळाई आणाई. गेला घोड्याच्या पागला, शलका वारू सोडियला. आला वाड्या घेऊईनी, आला वाड्या घेऊईनी. घातला मखमाली जीन, घातला मखमाली जीन. बडल रेशमी पटारू, बडल रेशमी पटारू. घोड्याव बास्वार झाला, घोड्याव बास्वार झाला. गेला वाड्याच्या बाहेरी, गेला वाड्याच्या बाहेरी. लागला राजस मार्गी, लागला राजस मार्गी. लागला वनाच्या वाटला, लागला वनाच्या वाटला. एक वन वलांडील, दोन वन वलांडिली. दोन वन वलांडिली, तीन वन वलांडिली. चार वन वलांडिली, पाच वन वलांडिली. सहाव्या सातव्या वनायाला दिसलं बाळीचं सासर. गेला वाड्याजवळीडी, गेला वाड्याजवळीडी. गेला वाड्या याच्या आत, गेला वाड्या याच्या आत. अंगणी बाला रवी येला, अंगणी बाला रवी येला. त्याला वारू बांधिला, त्याला वारू बांधिला. बाळीनं पावणा वय किला, बाळीनं पावणा वय किला. शेलावलनी जड किला, शेलावलनी जड किला. जारी बुडवी रांजणात, जारी बुडवी रांजणात. दिली बंधूच्या तळ हातात, दिली बंधूच्या तळ हातात. घेतलं चवरंगी सूप, घेतलं चवरंगी सूप. पेटविली वैल चूल, पेटविली वैल चूल. गेली उतरंडी काढिल्या, गेली उतरंडी काढिल्या. काढल्या साडीनी बाडाळी, काढल्या साडीनी बाडाळी. बाळीनं सई पाकबा केला, बाळीनं सई पाकबा केला. बंधू भोजन वाढील, बंधू भोजन वाढील. बंधू घरी गोष्ट करी, बंधू घरी गोष्ट करी. बाळी घेऊन जाया याची, बाळी घेऊन जाया याची. दिली बाळीला उईनी, चालला बाळी घेऊईनी.
वारूवरी स्वार झाला, वारूवरी स्वार झाला. आला वाड्याच्या बाहेरी, आला वाड्याच्या बाहेरी. लागला राजस मार्गी, लागला राजस मार्गी. पाची वन वलांडिली, पाची वन वलांडिली. सहाव्या सातव्या वनायाला वाडा लाग दिसायाला. आला आपुल्या वाड्याला, आला आपुल्या वाड्याला. आला वाड्याच्या आत, आला वाड्याच्या आत. घेतली बाळी उतरुनी, घेतली बाळी उतरुनी. गेली आईच्या जवळी, गेली आईच्या जवळी. आग अंबिका ग माता, आग अंबिका ग माता. आली वर्षाची Panchami, आली वर्षाची Panchami. आई मी ग काय नेसू, आई मी ग काय नेसू. नेस माझं पातईळ, नेस माझं पातईळ. न ग तुझं पातईळ, दे ग वहिनीची कासाई. नेसली वहिनीची कासाई, नेसली वहिनीची कासाई. गेली पाटलाच्या आळी, गेली पाटलाच्या आळी. मोरबाई काडी इल्या पाटलाच्या पोरी बाळी. आली आपुल्या वाड्याला, आली आपुल्या वाड्याला. लागली Panchami खेळाया, लागली Panchami खेळाया. नागा घेतल्या बालाया, नागा घेतल्या बालाया. नागा घेतलं दूध तूप, नागा घेतलं दूध तूप. नागा घेतलं हळद कुंकू, नागा घेतलं हळद कुंकू. नागा घेतलं पवईत, नागा घेतलं पवईत. गेली वाड्याच्या बाहेरी, गेली वाड्याच्या बाहेरी. संग साऱ्या पोरी बाळी, संग साऱ्या पोरी बाळी. मोर पाटील कुलकर्ण्याच्या, मोर पाटील कुलकर्ण्याच्या. मांग तेल्या तांबुळ्याच्या, मांग तेल्या तांबुळ्याच्या. गेली नागाजवळी, गेली नागाजवळी. नागाला या वाईल्या, नागाला या वाईल्या. नागा वाईल दूध तूप, नागा वाईल दूध तूप. नागा वाईल हळद कुंकू, नागा वाईल हळद कुंकू. हाता हात लावीला, हाता हात लावीला. एक फेर जी धरीला, एक फेर जी धरीला. दोन फेर धरील, दोन फेर धरील. तीन फेर धरील, चौथ्या पाचव्या फेरायाला. याक हळदीचं बोटू, याक कुंकवाचं बोटू. लागलं वहिनीच्या कासाई, लागलं वहिनीच्या कासाई. बाळीनं ते बा देखील हातचा हात सोडीला. तिथनं धावत पडत आली वाड्या निंगुईनी. गेली वाड्याच्या आत, गेली आईच्या जवळी. हळद कुंकवाचं बोट लागलं वहिनीच्या कासाई. तेवढं वहिनीनं देखील गेली गाईच्या गोट्यायाला. तिथं निजर सुरम झाली, घेतली काटणी वाकाळ. आला सोपान ग बंधू, तुम्ही सर्वी हायसाईत.
माझी अस्तुरी कुठं गेली, माझी अस्तुरी कुठं गेली. गेली असल पाण्या याला, गेली असल पाण्या याला. सर्व घर धुंडील, सर्व घर धुंडील. सगळी वाट धुंडीली, सगळी वाट धुंडीली. गेला गाईच्या गोठ्या याला, गेला गाईच्या गोठ्या याला. तिथं देखिली अस्तुरी, तिथं देखिली अस्तुरी. याक हळदीचं बोटू, याक कुंकवाचं बोटू. माझ्या कासाई लागल, माझ्या कासाई लागल. माझी कासाई नासली, माझी कासाई नासली. तुला दुसरी घेऊन देतो, तुला दुसरी घेऊन देतो. मला दुसरी नकोई, माझी मजला असावी. तुमच्या बहिणीला वदावी, दुरून रंगात धरावं. त्यात कासाई बुडवावी, सूर्या किरणी वाळवावी. गडी चापुनी घालावी न मला आणून दावावी. सोपान ग हा बंधू गेला आईच्या जवळी. आग तू अंबिका ग माता, कर बाळीची तयारी. सासऱ्याला धाडायाची, सासऱ्याला धाडायाची. गेली मधुरा पटेला, घेतलं चोळी पातळीळ. गेली कासाराच्या आळी, काकण बाळीला लाविली. आली वाड्या घेऊनी, आली वाड्या घेऊनी. झाली बाळीची तयारी, झाली बाळीची तयारी. चुलीवर ठेवलं पाणी, चुलीवर ठेवलं पाणी. पहिला तांब्या धरणीला न पहिला तांब्या धरणीला. आई सुकून गाजाला, आई सुकून गाजाला. लेकी कशायाचा झाला, लेकी कशायाचा झाला. आपल्या घरी जायायाचा, आपल्या घरी जायायाचा. बाळी पातळ नेसीती, बाळी पातळ नेसीती. पहिली निरी धरणीला, पहिली निरी धरणीला. आई सुकून गाजाला, आई सुकून गाजाला. लेकी कशायाचा झाला, लेकी कशायाचा झाला. अशी काग म्हणतीस न अशी काग म्हणतीस. संग सोपान बाळ हाई, संग सोपान बाळ हाई. बाळी जेवाया बसली, बाळी जेवाया बसली. पहिला घास धरणीला, पहिला घास धरणीला. केली बुत्तीनी भाकरी, घेतली बुत्तीनी भाकरी. बाळी घोड्यावर बसविली, बाळी घोड्यावर बसविली. गेली वाड्याच्या बाहेरी, गेली वाड्याच्या बाहेरी. लागली राजस मार्गी, लागली राजस मार्गी. पाची वन वलांडिली, पाची वन वलांडिली. सहाव्या सातव्या वनायाला, सहाव्या सातव्या वनायाला. नवी वाट फुटीली, नवी वाट फुटीली.
अरे तू सोपान र दादा, अरे तू सोपान र दादा, नवही सासऱ्याची वाट, नवही सासऱ्याची वाट. माझ्या सासऱ्याच्या वाट केळी नारळी बन दाट. इथं काऱ्या बोऱ्या याड न इथं काऱ्या बोऱ्या याड. काट कुट वाट इला, काट कुट वाट इला. सव्या सातव्या वनायाला न बाळी खाली उतरिली. सव्या सातव्या वनायाला न बाळी खाली उतरिली. आग सोपान ग बंधू बंधू नव तो वयरी. काढली कंबरची सुरीन ठेवली बाळीच्या शिरी. दुरुनी रगात दरी येईल न त्यात कासाई बुडईली. सुरव्या किरणी वाळविली न चापून घडी घातीली. शेल्या पदरी बांधिली न शेल्या पदरी बांधिली. आला आपुल्या वाड्या याला, आला आपुल्या वाड्या याला. गेला गाईच्या गोट्या याला न गेला गाईच्या गोट्या याला. काळी कासाई दाविली न काळी कासाई दाविली. आली उठून घरा याला न आली उठून घरा याला. फिरली नार घरांदारा न फिरली नार घरांदारा. बाळी झाली जाई झाड न बाळी झाली जाई झाड. गेली आईच्या सपईनी न गेली आईच्या सपईनी. गेली सासूच्या सपईनी न गेली सासूच्या सपईनी. पाची उतरंडी ढासळल्या न पाची उतरंडी ढासळल्या. असा चुकून मोठा झाला ना असा चुकून मोठा झाला. आग अंबिका ग माता न आग अंबिका ग माता. भाऊ नव गवयरी न भाऊ नव गवयरी. याच्या कंबरेला सुरी न याच्या कंबरेला सुरी. घातली बाळीच्या शिरी न घातली बाळीच्या शिरी. रक्ती कासाई बुळविली न रक्ती कासाई बुळविली. सुरव्या किरणी वाळविली न सुरव्या किरणी वाळविली. चापून चोपून गडी केली न चापून चोपून गडी केली. राणीला दाखवाया नेली न राणीला दाखवाया नेली. गात झाला वाटवरी न आली बाळाई सपणी. जमुईनी सर्वजण न आली पाचव्या वनायाला. डावी करंगळी कापीली न डावी करंगळी कापीली. पतीनं अमृत शिंपील न पतीनं अमृत शिंपील. बाळ झाली साजीवंत न बाळ झाली साजीवंत. आली धरणीच्या वरी न आली धरणीच्या वरी. नेली आपुल्या वाड्या याला न नेली आपुल्या वाड्या याला. लागली राज करायाला न लागली राज करायाला.